बंद करा आता, तोंड बंद करा. लय चांगली कुस्ती. दोघांच्या लढण्याची हाईट बघा, तब्येती बघा. लखन बडे, वा, वन टू का फोर, फोर टू का वन. लखन बडे आणि त्याच्यावर सचिन सरके. डोक्यातल्या विचारानं कुस्ती झाली, सुरुवात झाली. वा, येवलुसे रोप लाविले दारी, त्याचा येलू गेला गगनावरी. वा, कशी लखन बडेची तब्येत. थोडी शांतता राखा आता. बाबा कावळेनी कब्जा घेतलेला. दिनांक नऊ तारखेला ढेपळ या ठिकाणी भव्य कुस्त्याचं जंगी मैदान. गावकरी मंडळी, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी नोंद घ्या. नऊ तारखेला जंगी मैदान देवढेपळ या ठिकाणी भव्य कुस्त्याचं जंगी मैदान, खंडरायाच्या यात्रानिमित्त मैदान असणारा, नोंद घ्या. वा,
शेवटचे काय?
डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली.
नाही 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 पंचवीस राहिले आणखी.
अबो,
धनराज केंद्रे आणि मदान पैलवान, परभणी जिल्ह्याचा पैलवान, दोन्ही पैलवान दोन मिनिटांमध्ये आता. दोन मिनिटांमध्ये धनराज केंद्रे. सगळे गावकरी म्हणतात तुझी कुस्ती बघायची, लवकर कपडे घालून मध्ये या. नाही करणार. अमोल परभणी आला असेल तर माझ्याकडे या. अमोल परभणी कॉमेंट्री बॉक्सकडे यायचे. अमोल परभणी, अमोल परभणी आलाय का इकडे ये. आला असेल तर अमोल परभणी आमच्याकडे यायचं आहे. अमर कदम, बबलू नैराळे, दोन्ही पैलवान आले असते तर आमच्याकडे संपर्क साधा. अमोल आणि अमोल आलेला परभणीचा अमोल इकडे. अमोलची कोणावर आहे?
ते तिकडं.
अमोल जाधव आणि अमोल परभणी तुमची कुस्ती होणार आहे. लावून घ्या कुस्ती, मध्ये जावा. थोडं थांबा आता.
यावर्षी लाईव्ह नव्हतं केलं. यावर्षी लाईव्हला नाही का थांबला?
हम्म?
लाईव्हला नव्हता थांबला यावर्षी.
कोणतं?
दोन दोन कुस्ती आता लावा.
लाईव्ह लाईव्हसाठी नव्हताच थांबला सुरुवात.
नाही ना.
सुनील बडे आणि पांडू परभणी दोन्ही पैलवान ताबडतोब कपडे काढा, कुस्ती लागते.
तुम्ही किंमत करीत नाही का?
अमोल परभणी हात वरती कर. हा अमोल परभणीचा आणि अमोल जाधव तुम्ही हात वरती करा. हा अमोल जाधव आपल्या तेलगावचा. वा, अशा कुस्त्या. सुनील बडे, देवढेपळ आणि पांडुरंग आंधळे, पांडू परभणी, पांडू परभणी तुम्ही कपडे काढा आता, थांबू नका आता. आलाय का पांडू परभणीचा? विवेक शेंडगे आणि बाळनाथ चौरे कपडे काढा. लाईव्ह मैदान दिसतंय, लाईव्ह विकास नामाच्या माध्यमातून फप्पा साहेब लाईव्ह दाखवत आहे. घर बसल्या कुस्ती दिसायला लागली, प्रत्येकाच्या मनात कुस्ती भरली.
बाबा कवळेनी कब्जा घेतलेला, बाबा कवळे कावळ्याच्या वाडीचा. या ठिकाणी हिरकणी पुरस्काराची मानकरी वैष्णवी साळुंके या ठिकाणी दाखल झाली, तिचं स्वागत आहे. चार कुस्त्या चालू आहेत.
हॅलो,
फौजी साहेब स्वतः पंच आहे.
ते सोळंके संग लावा कुस्ती माझी मुलीची.
जय जवान जय किसान नारा चालतो भारतामध्ये.
हो.
उगाच म्हणत नाही, झोपताना त्या फौजीचं नाव घेऊन जेवताना शेतकऱ्याचं. आणि या समयाला हिंगणी बुद्रुक गावचे कार्यसम्राट सरपंच शिवराया केसरीचे मानकरी पैलवान योगेश सोळंके या ठिकाणी दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे.
हॅलो, तिसरा नंबर घेतला महाराष्ट्रात शालेतर्फे आता अहमदनगरला.
शबाश, वाह. तिकडं अमोल परभणी आक्रमक झालेला आहे.
ए कदा का?
तिकडं सचिन सिरके दोन्ही पायावरती नाचायला लागला. वाह.